हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मकर संक्रांती. सर्वांना शुभ मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सॉरी. तर आत्ता रेडी झालेली आहे. आज society मध्ये haldikunku आहे. तर हा आज संध्याकाळचा संपूर्ण व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि शेवटी जी मजा आहे ना ती तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा आणि छान छान कमेंट करा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बटनसुद्धा दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता मी चाललेली आहे baby ला बघायला, म्हणजे जो छोटा आमचा छोटा पाहुणा आलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहिती असेल. तर मी माझ्या दिराच्या मुलाकडे चाललेली आहे. तर तिथे सगळ्यांना तिळगुळ वगैरे देते आणि मग परत घरी येते. आणि खाली society मध्ये haldikunku समारंभ आहे. ॲक्च्युली 7:30 ते 10चा टायमिंग दिलेला आहे. आत्ता वाजलेले आहेत 7. तर अर्ध्या तासामध्ये मी जाऊन येते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत बघत राहा. इथे मल्हारची मस्ती चाललेली आहे आणि तो सुद्धा तुम्हाला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देईल. त्याचा व्हिडिओ मी इतक्यातच शूट केलेला आहे, तर तो सुद्धा मी तुम्हाला इथे पुढे लावून देईल, तो सुद्धा पहा आणि कसा वाटतोय व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. तर चला. मकर संक्रांती, शुभ मकर संक्रांत बोल. <laughs> तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, छान छान आशीर्वाद द्या. श्री स्वामी समर्थ बोल.
तर आता आम्ही आलेलो आहोत इथे बाळाला भेटायला. तर मी आल्या आल्या हातपाय धुतले आणि बाळाला घेतलं. बाळाला उठवायचा खूप प्रयत्न करत होते, पण तो काही उठला नाही, झोपलेला होता. तर म्हटलं ठीक आहे, थोडा वेळ घेतलं त्याला मांडीवर, एक दोन फोटोज क्लिक केले, थोडीशी व्हिडिओ शूट केली तुम्हाला दाखवायला. त्यानंतर त्याला परत खाली झोपवलं आणि मग नंतर म्हटलं चला आपण बाकीच्यांना तरी तिळगुळ देऊयात. तर मम्मींना तिळगुळ दिलं. ह्या दोघी अशाच होत्या, कारण की ते जास्त काही कोणी सेलिब्रेट करायचं नव्हतं आणि मग म्हणजे सण करायचा नव्हता असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे त्या काही तयार झालेल्या नव्हत्या. आणि आत्ताशी फक्त 15 दिवसच झालेले आहेत. आज संक्रांत होती तर 14 दिवस झालेले आहेत तिला डिलिव्हरी होऊन. त्याच्यामुळं रेडी वगैरे होणं प्रश्नच येत नाही, आराम करायचं आहे तिला. सो मला असं वाटलं की चला आपण रेडी व्हायला पाहिजे. देवपूजा तर नाही करायची, पण निदान आपण सेलिब्रेट तर करू शकतो.
गुळ घ्या.
haldikunku वगैरे म्हणजे बाहेर तर जाऊ शकतो ना.
आणि society चं haldikunku आहे, त्यात सहभागी व्हायला काही हरकत नाही असं मला वाटलं.
हॅपी मकर संक्रांत बोल. हे शुभ मकर संक्रांत बोल.
सो तिकडे गेल्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू दिलं, सासऱ्यांना दिलं, मम्मी पप्पांना, जावेला दिलं आणि बाळाला पण मग निघता निघता थोडासा उठला होता तो, त्याच्याबरोबर आम्ही थोडंसं खेळलो आणि मग 8, 8:15ला परत रिटर्न आलो, कारण की society मध्ये टायमिंग दिलेला होता की 7:30पर्यंत चालू होईल म्हणून, पण ठीक आहे 8 वाजले ते, पण तरीही कोणी society तल्या लेडीज खाली आल्या नव्हत्या.
मल्हार. ए 1 to 10 बोल, 1 to 10. 1 to 10 बोल ना. मी हॅलो बोलतो. जोरात.
खूप वेळ आम्ही खाली थांबलो होतो, बराच वेळ टाइमपास करत होतो.
पुढे पुढे बोल.
तर हे बघा इथे माईक लावला होता, तर माईकवर बोलायची मजा चालू आहे मल्हारची.
डिम्पल सीन. रोजी लिप्स बोल.
मस्त बोलतो आहे तो, पोयम वगैरे बोलतो, त्याचं नाव वगैरे सांगतो. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही ऐका, तो असं क्यूट बोलतो एकदम छान, त्याच्या बोबड्या आवाजामध्ये तर छान वाटतं ऐकायला.
ए ट्विंकल ट्विंकल बोल. मल्हार ट्विंकल ट्विंकल बोल ना. ए तुझं नाव सांग.
तर आता बऱ्यापैकी बायका खाली यायला सुरुवात झाली होती. तर खुर्च्या वगैरे टाकलेल्या होत्या, आम्हाला बसायला वगैरे जागा केलेली होती. हे बघा तुम्हाला दिसतंय समोर ह्या सगळ्या आजी वगैरे ज्या ज्या आहेत त्यांना वेळ मिळाल त्या आल्या खाली, कारण की काही ऑफिस वर्किंगसुद्धा आहेत, त्यांना यायला टाईम लागणार होता. सो तोपर्यंत इथे गाणे बोलायला सुरुवात केलं आहे, लाईनीमध्ये सगळ्यांना गाणे बोलायला सुरुवात केली. तर ह्या आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या आजी मी दाखवलेल्या आहेत. त्या इतक्या ॲक्टिव्ह आहेत ना, इतक्या म्हणजे खूपच. तर त्यांनी सुरुवात केली पहिलं गाणं बोलायला. तर ऐका तुम्ही गाणं, आणि आता इथून पुढे मी व्हॉइस ओव्हर नाही करणार, तुम्ही स्वतःच एन्जॉय करा व्हिडिओ, जेणेकरून तुम्ही तिथे असल्याचा फील तुम्हाला येईल.
सीखा कहाँ से सो गया ये जहां, सो गया आसमां, सो गई ये सारी मंजिलें, वो सारी मंजिलें, सो गया है रास्ता.
मराठी असं, हिंदी खाली.
ह्यांना दाखव, हे ओळख.
म्हणजे ह्या आमच्या मग असं
बोलायचं.
किती शब्द आहेत?
हिंदी असं आहे आणि मराठी असं आहे.
कार्यक्रम. अंगणात काढली रांगोळी, त्यात भरली सुंदर नक्षी, नागेश चौधरी आणि माझ्या सहवासाला चंद्र सूर्य साक्षी.
ओहो.
घ्या आता कोण.
मोत्यांच्या रांगा, संदेशरावांचं नाव घ्यायला पुन्हा पुन्हा सांगा.
फुगडी घालताना बुगडी पडली, अमोलचं नाव घेते घालून लुगडी.
काहीतरी केलं पण जुळलं.
त्यांनीच बनवलं, त्यांनीच बनवलं.
बरोबर बायकोचा आवाज ओळखतात बरोबर.
काय नाही बोला, एवढं काय ते माझं हे चालू आहे.
बुगडी सांडली माझी जाता जाता साताऱ्याला, आत्ता जेवायला घेऊन आले माझ्या म्हाताऱ्याला.
राजेंद्रांची खास.
अरे बापरे.
अगं त्या लय नॉनव्हेज बोलतात. तू त्यांच्याबरोबर आलीस ना कधी, राहिलीस ना 2 तास, गेलं कामात.
काय खरं नाही. इतका इतका, अरे लहान मुलं आहेत.
डोकं दुखल्यावर डोक्याला लावतात अमृतांजन बाम. मिलिंदरावांचं नाव घेते मी अखंड नाम.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
धनंजय आणि रोशनी सुखदुःखांच्या सावल्या, धनंजय आणि रोशनी सुखदुःखांच्या सावल्या. नुसतं नावच विचार केला ना बघा तो होतात पोटात गुदगुल्या.
एंड छान झालेला आहे. दुसरा गेम काढ आता.
संपल्या गुदगुल्या.
गेम आहे, पण जे धावू शकतात थोडंसं ते धावायचं नाही आहे जास्त, शेवटी फक्त एक धावणारा पाहिजे बस.
साडीमध्ये
बलून.
स्लिम आणि ट्रीम, उभा राहा.
करायचंय काय ते सांगा.
अगं सांग ना काय करायचं.
सरळ दोन्ही टीमने उभं राहायचं, बलून आहे ना पास करायचा मागे, आणि जो शेवटचा आहे तो इथे येऊन खुर्चीवर बसून तो फोडायचा. जो फर्स्ट फोडेल.
तुझ्याच्याने फुटेल ना?
करूया का?
करूया करूया.
थोडासा मग आधी तो करूया, मग हा शेवटचा.
से ना हो जाए.
काय काय शब्द दिले ना?
रूप सुहाना लगता है, लगता है, तेरे आगे ओ जानम.
बस झालं दुसरं.
बस तिसरं. तू रूप की रानी,
रूप रूप दिलं.
का राजा, ये प्रेम कहानी तू आके सुना जा.
हो.
तीन झाली, दोन झाली, अजून दोन बाकी आहेत ना? रुपेरी वाळूत चालेल?
नाही, रुपेरी वर्डच वेगळे ना.
अच्छा, ओके, फाईन.
माईक देऊच नका तिला.
आणि तो अंताक्षरीच काय म्हणतो, अंताक्षरीमध्ये दोनच राऊंड असतो, त्याच्यानंतर मेन असतो.
तीन असतात.
हम आपके दिल में रहते हैं. नेक्स्ट.
चारच झाली आहेत. झाले यांचे पाच. अरे, अर्ध्या
सांगू? वादा वादा.
बस करो. क्या हुआ तेरा वादा, वो कसम, वो इरादा, वादा कर ले साजना, तेरे बिना मैं न रहूं, मेरे बिना तू न रहे, हो के जुदा. वादा रहा, तुम तुम हो जहां है जहां, अपना कहाँ तू जहां, तू है वहाँ, अब तेरे बिन जीना कहाँ. असंच आहे ना? ये वादा रहा, हे आहे रे असं. ते झालं. वादा वादा ते झालं ते.
ते मग ते मागे बोलताय ते. झालं झालं झालं.
एक राहिलंय. एक राहिलं पटकन.
ओके, डन डन. झाले झाले झाले, फायनली झाले. नाही नाही.
चांद.
शर्मा के मेरे जाना सुहाना लगता है, चांद पुराना लगता है, तेरे आगे ओ जानम. चांद तारे तोड़ लाओ, चांद यूं बाहों मेरी कब ऐसा मैंने सोचा था. तू मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू.
त्यांना अजून एक आहे.
सांगू? सजनी सजनी.
ओ सजनी रे, मला येत नाही हा पण ते. तुझसे बात.
पुढे
सजनी ग भुललो मी, काय जादू झाले. सजना में सपना.
हा, बस बस बस. आता तुम्ही मागे व्हा. हा, आता खुर्च्या पुढे ठेवा, तुम्ही मागे या. हा, थोडं पुढे अजून. तुम्ही मागे या. बस, हा, बस बस बस. आणि मग ती जागा सोडा, बस.
स्टार्ट करूया. थांबा, मी 3 म्हटलं की स्टार्ट करा. 1, 2, 3, स्टार्ट.
भारी पडला.
अशा प्रकारे.